nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलढाणा जिल्ह्याच्या शिवणी आरमाळ येथील महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे यांनी 13 मार्च रोजी आत्महत्या केली होती. गावातील शेकडो शेतकऱ्यांना खडकपूर्णा धरणातून पाणी मिळावं यासाठी त्यांनी बलिदान दिलं होतं. त्याला 4 महिने पूर्ण झालेत. आपण गेल्यानंतर आपल्या कुटुंबाचे संपूर्ण पालकत्व हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्वीकारावं अशी भावनिक सुसाईड नोट कैलास नागरे यांनी लिहिली होती. त्यानुसार त्यांच्या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी केली होती. मात्र अजूनही त्या आश्वासनाचा मुहूर्त निघताना दिसत नाही. पुढे या आश्वासनाचं काय झालं असा सवाल उपस्थित करत कैलास नागरे यांच्या पत्नीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन माझ्या बलिदानानंतर पालकत्वाचा पाठपुरावा केला जात असेल तर मी बलिदान देणार आहे, अर्थात आत्महत्या करणार असल्याचा धक्कादायक इशारा कैलास नागरे यांच्या पत्नी स्वाती नागरे यांनी दिला आहे.
ताई, तुम्ही काल सिंदखेड राजाला निवेदन दिलं, तर बलिदान देणार आहे तुम्ही, तर का म्हणून जसं?
शासनाला जर बलिदान देऊनही जर कळत नसन तर जे माझ्या पतीने बलिदान दिलं त्या बलिदानात ते चिठ्ठीत असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी माझ्या कुटुंबाचं पालकत्व, मुलाचं पालकत्व स्वीकारावं आणि मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी ते विधानसभात प्रश्न घेतला आहे की आपण त्यांची मुलं दत्तक घेऊन त्यांच्या मुलांचा शिक्षणाचा इतर खर्च करू. पण त्यांनी आता 4 महिने होऊन गेले त्या गोष्टीला, तरी त्यांनी आतापर्यंत त्याविषयी काहीच कळालं नाही व त्यांची काही रिप्लाय आला नाही. त्यामुळं मला त्यांना बलिदान देऊ असा इशारा द्यावा लागला.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.